सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा तोंडावर येऊन ठेपली आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने पंचकट्टा ते लक्ष्मी मंडई या परिसरात असलेले अतिक्रमण हटवले. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांची जानेवारीमध्ये यात्रा सुरू होते. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर फळ फ्रूट विक्रेते यांनी अतिक्रमण केलेलं असतं. याबाबत पंच कमिटीने सोलापूर महानगरपालिकेला तक्रार केली असता अतिक्रमण विभागाचे प्रमुख बनसोडे यांनी तात्काळ येथे येऊन येथे असलेले अतिक्रमण काढले आणि ज्या मार्गावरून नंदी ध्वजाची मिरवणूक जाते त्या मार्गावर कोणीही अतिक्रमण करू नका, अन्यथा त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
चौदा जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत सक मकर संक्रांतीचा सण असतो. त्या अनुषंगाने त्या देवस्थानने नंदीध्वज जे रोडवर आहेत त्या नंदीध्वजावर ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांचं अतिक्रमण काढण्यासाठी आम्हाला प्र पत्र प्राप्त झालं. त्या पत्राच्या अनुषंगाने सिद्धेश्वर देवस्थान ते राणीलक्ष्मी मंडई या भागामधील ज्यांनी ज्यांनी फुटपाथवर किंवा रोडवर अतिक्रमण केले होते त्यांचं अतिक्रमण आज या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. जेणेकरून मकर संक्रांतीच्या अनुषंगाने जे नंदीध्वजाची मिरवणूक काढतात त्या मिरवणुकीला कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये त्या दृष्टीने या मार्गावरील तसेच सोलापूर शहरामधील जिथं जिथं नंदीध्वज जाणार आहे त्या मार्गावरील कृपया कुठल्याही लोकांनी किंवा व्यापाऱ्यांनी नंदीध्वज जात असताना त्या नंदीध्वजाच्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची सोलापूरकरांनी दक्षता घ्यायची आहे. मकर संक्रांती हा सोलापूर शहरामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. त्या अनुषंगाने सोलापूरवासियांना विनंती आहे जेणेकरून कोणीही रोडला अतिक्रमण करून विनाकारण स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि आम्हाला पण कारवाईसाठी उत्साहित करू नका. तर हीच विनंती या ठिकाणी मी करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.